राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, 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 आनंदाची बातमी. हे बघा, लाडक्या बहिणींना दोन महिन्याचे तीन हजार रुपये दिले जात आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, तीन हजार रुपये वाटप सुरू झाले, नुकतीच आताच सुरू झालेलं आहे वाटप. तुमच्या खात्यामध्ये पण हप्ता जमा होणार आहे. आलेला असेल तर हो म्हणा, आलेला नसेल तर बघा तुमच्या खात्यामध्ये आज किती वाजता हप्ता जमा होईल. तीन हजार रुपये वाटप तर काही जिल्ह्यांमध्ये सुरू झालेलं आहे, त्याबद्दल सांगतो मी. किती जिल्ह्यात आणि किती बहिणींना मिळाले त्याबद्दल तुम्हाला डायरेक्टली मी यादी दाखवतो बहिणींनो. आणि हे बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार नाही, ई के वाय सीची अंतिम मुदत वाढवली. हे बघा, आता काही बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता देणं बंद करण्यात येत आहे. आता यामध्ये कोणत्या बहिणींचा हप्ता आता बंद केला गेलेला आहे किंवा आता त्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही, म्हणजे मागील तुम्हाला सर्व हप्ते मिळाले, परंतु आता हा नोव्हेंबरचा हप्ता जो पंधराशे रुपये आहे तो हप्ता भेटणार नाही. ओके, आणि तीन हजार रुपये वाटप सुरू झाले. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, दोन हजार रुपये पण मिळत आहे. दोन हजार रुपये कशाचे मिळत आहे ते तुम्हाला पुढे समजेलच, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. माझी फक्त एकच विनंती आहे, तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल चॅनल सबस्क्राईब करा. बघा आता अपडेट. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता भेटणार नाही हे स्पष्ट करणं फार गरजेचं आहे. भरपूर अशा बहिणी आहेत ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता येणं बंद करण्यात येत आहे. शासनाकडून हा निर्णय घेण्यात आला लाडक्या बहिणींनो, आणि यामुळे संपूर्ण लाडक्या बहिणी आता घाबरत आहे की आमचा पण हप्ता बंद होईल का. हे बघा, तुम्हाला दर महिन्याला तुमचा हप्ता चालू ठेवायचा असेल तर हा व्हिडिओ बघा, एवढा व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व समजून जाईल बहिणींनो. आणि बघा, तुम्हाला के वाय सी करायला सांगितलेलं आहे. के वाय सी तुम्ही केली का नाही पहिले मला ते सांगा. केली नसेल ना तर आजच करा, कारण के वाय सी फार महत्त्वाचे आहे बरं. आता सध्या तरी तुम्हाला बघा पंधरावा हप्ता सोळावा हप्ता देण्यात आला, परंतु आता नोव्हेंबरचा हा सतरावा हप्ता आहे. के वाय सी जरी तुमची झाली नसेल तर हा हप्ता बंद देखील होऊ शकतो आता तुमचा, त्यामुळे के वाय सी पटकन करून घ्या. हे बघा, सर्व माहिती आपण समजून घेऊया. ऑक्टोबर महिन्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सोळावा हप्ता देखील लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. दरम्यान ई के वाय सी बाबत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे.
मागच्या वेळी बघा, ज्या बहिणींची के वाय सी झालेली नव्हती त्यांच्या खात्यामध्ये पण हप्ता टाकून दिला शासनाने. शासनाने हप्ता टाकून दिला. तुमच्या खात्यामध्ये हप्ता आलेला आहे तुम्हाला, बरोबर ना? तुमच्या खात्यामध्ये हप्ता जो आलेला आहे तो सोळावा हप्ता, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, बरोबर. परंतु आता यापुढे यापुढे काय होणार आहे, हप्ता तुमचा थांबवला जाऊ शकतो बरं, जरी के वाय सी झालेली नसेल तर. त्यामुळे के वाय सी करा पटकन. आणि के वाय सीबद्दल एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ती बातमी काय आहे, ती बातमी आपण जरा इथे समजून घेणार आहोत. ती बातमीच तुम्हाला सांगतो मी, काय टेन्शन घेऊ नका. माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सर्व सांगतो तुम्हाला सिंपल सोप्या भाषेमध्ये, एक एक अपडेट एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये सांगतो, काहीच टेन्शन घेऊ नका. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहे. ओके, बघा आता काय महत्त्वाचे अपडेट आहेत, के वाय सीबद्दल काय शासनाने निर्णय घेतला बघा त्याबद्दल अपडेट. तर के वाय सी संदर्भात काय निर्णय घेतला शासनाने त्याबद्दल आपण अपडेट बघणार आहोत. तिथे बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकार एकवीस पासष्ट वयोगटातील ज्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे त्यांना मासिक पंधराशे रुपये आर्थिक मदत देते. योजनेचे फायदे नियमित मिळावेत यासाठी ई के वाय सी प्रक्रिया अठरा नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. अठरा तारीख ही अंतिम तारीख आहे बहिणींनो. आणि जरी तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये हवे असतील तर तुम्हाला के वाय सी अठरा नोव्हेंबरपर्यंत सर्वांना करावीच लागणार आहे. करून घ्या, के वाय सी करून घ्या बहिणींनो. के वाय सी केली नाही तर हप्ता तुमचा थांबवला जाऊ शकतो, त्यामुळे के वाय सी पटापट पटापट करून घ्या. आणि बघा, मी तुम्हाला सांगितलं ना दोन हजार रुपये, दोन हजार रुपयेबद्दल अपडेट सांगतो. दोन हजार रुपये बघा, पी एम किसान योजनेचा हप्ता आता मिळणे सुरू होणार आहे. पी एम किसान योजनेचा जो काही हप्ता आहे तो दोन हजार रुपयाचा हप्ता भेटणार आहे तर शेतकरी भावांच्या खात्यामध्ये. आणि हा हप्ता आता कोणत्या क्षणी जमा होणार आहे अशी अपडेट आलेली आहे. त्यामुळे जास्त काही वाट बघण्याची गरज नाही शेतकरी भावांनो, अचानकपणे तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होतील. ओके, तर पी एम किसान योजनेसंदर्भात ही दोन हजार रुपये संदर्भात अपडेट होती. ओके, थोडी वाट बघा, बाकीच्या राज्यांमध्ये देण्यात आलेला आहे हप्ता, आता आपल्या महाराष्ट्रात सुरू होणार आहे दोन हजार रुपयाचा हप्ता आणि सर्व शेतकरी भावांना हे दोन हजार रुपये पी एम किसान योजनेचे मिळून जाणार आहेत. ओके, तर पी एम किसान योजनेसंदर्भात ते दोन हजार रुपयाची अपडेट होती. आता आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेसंदर्भात तीन हजार रुपये वाटप संदर्भात अपडेट आणि सर्व माहिती के वाय सीबद्दल पण अपडेट आहे बघा.
चला बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे बघा. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहे. निवडणुका जवळ येत आहे. निवडणूक दोन तारखेला आहे माझ्या माहितीनुसार आणि तीन तारखेला निकाल आहे. ओके, यासोबतच भाजपच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का आणि योजनेचा पुढील हप्ता कधी येणार आहे याचीही चर्चा सुरू झाली आहे. आता बघा, इथे काय म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का, म्हणजे प्रश्नचिन्ह आहे, म्हणजे बंद होणार आहे का असं भरपूर बहिणींना वाटत आहे. परंतु बहिणींनो बघा, योजना जरी बंद होणार आहे किंवा योजना जरी बंद झाली असती तर तुमची के वाय सी कशासाठी शासनाने मागवली असती, बरोबर आहे की नाही? के वाय सी कशाला सांगितलं असतं? मग योजना सुरूच राहणार आहे, योजना वगैरे बंद होणार नाही, योजना चालूच राहणार आहे, त्याविषयी कुठलाही वाद नाही. त्यामुळे असं कुठलंही टेन्शन घेऊ नका, योजना सुरू राहील की बंद होईल याबद्दल कुठलंही टेन्शन घेऊ नका माझ्या माता बहिणींनो. ओके, योजना सुरूच राहणार आहे, कारण के वाय सीसाठी जरी शासनाने सांगितलेलं आहे तर मग योजना सुरूच ठेवतील ना, योजना कशाला बंद होईल, बरोबर आहे की नाही? आणि हे बघा, इथे काय म्हटलेलं आहे, योजनेचा पुढील हप्ता कधी येणार, म्हणजे आता नोव्हेंबरचा हप्ताबद्दल चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान ज्या महिलांनी अद्याप या योजनेसाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्याकडे आता फक्त काही दिवसच शिल्लक आहेत. राज्य सरकारने स्पष्ट आले स्पष्ट केले आहे की योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व लाभार्थ्यांना ई के वाय सी पूर्णपणे बंधनकारक आहे. बघा, आता मी नाही सांगत आहे, शासन सांगत आहे तुम्हाला. जरी तुम्ही तुम्हाला हप्ता जरी दर महिन्याला पाहिजे असेल तर तुम्हाला के वाय सी पूर्ण करावी लागेल, ते बंधनकारक आहे असं शासन म्हणत आहे. पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना त्यांच्या आधार क्रमांक, त्यांच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक आणि त्यांच्या बँक खात्याशी जोडलेला मोबाईल नंबर देणे आवश्यक आहे. अंतिम मुदत जवळ येत असताना अनेक महिला त्यांचे ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी इंटरनेट सेवा केंद्रावर गर्दी करत आहे. इंटरनेट सेवेसाठी बघा भरपूर गर्दी होत आहे ग्राहक केंद्रावरती, जिथे तुम्ही फॉर्म भरायला जात आहेत तुम्ही बघत आहात भरपूर गर्दी होत आहेत. फॉर्म म्हणजे के वाय सी करायला जिथे जात आहेत तिथे भरपूर गर्दी होत आहे, आपण सर्वजण बघतच आहोत, कारण एकदम झुंबड उडालेली आहे, कारण के वाय सी सर्वांना करायची आहे. त्यामुळे पटापट पटापट लाडक्या बहिणी के वाय सी करण्यासाठी आता इंटरनेट सेवेवरती जात आहेत.
तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जरी स्मार्टफोन तुमचा मोबाईल चालवता येत असेल तर तुम्ही घरी पण के वाय सी करू शकता. Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही के वाय सी पूर्ण करू शकता. ओके, पुढे बघा, ई के वाय सीची अंतिम मुदत वाढवण्याची चर्चा आहे, परंतु सरकारने स्पष्ट केलं आहे की सध्या अठरा नोव्हेंबरची अंतिम मुदत वाढवण्याचा विचार केला जात नाही. बघा, चर्चा सुरू आहे की मुदतवाढ वाढवू आपण, परंतु अठरा नोव्हेंबरपर्यंत सर्वांना पहिले हीच शेवटची मुदत सांगितली जात आहे. तरी पण बघू आता काय शासन निर्णय घेतं काय नाही, आपल्याला समजेलच. राज्यात महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या मते लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया त्वरित पूर्ण करावी. सध्या ई के वाय सीची अंतिम मुदत वाढवण्याची कोणतीही योजना नाही. बघा, मुदत वाढेल की नाही याकडे काही लक्ष देऊ नका बहिणींनो. इथे मंत्री आदिती तटकरे मॅडम स्वतः सांगत आहे की पुढे या संदर्भात आम्ही कुठलाही विचार केलेला नाही अजून, त्यामुळे मुदत तुम्हाला मिळू शकते की नाही हे सांगता येत नाही. त्यामुळे पटापट पटापट तुम्ही के वाय सी करा. ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केली नाही त्यांना लाभार्थी यादीतून काढून टाकले जाईल. बघा, के वाय सी तुम्ही केली नाही ना तर तुम्हाला यादीतून काढलं जाणार आहे, म्हणजे कायमचा तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. त्यामुळे के वाय सी करा आणि नोव्हेंबरपासून त्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाही. बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना की या बहिणींना योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या बहिणी के वाय सी करणार नाहीत त्यांना नोव्हेंबरचा हप्ता आता मिळणार नाही बरं. त्यामुळे के वाय सी पटापट पटापट करा, नाहीतर त्यांचं नाव आता यादीतून काढून टाकलं जाणार आहे. बघा, यादीतून नाव काढलं जाईल. पुढे बघा, योजनेत पारदर्शकता राखण्यासाठी आणि सरकारी निधीचा गैरवापर रोखण्यासाठी ही आवश्यकता असल्याचे त्यांनी सांगितले. लाभार्थ्यांना कोणत्याही अडचणी येऊ नयेत यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांना अंतिम मुदतीची वाट पाहू नये आणि शक्य तितक्या लवकर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. बघा, तर लवकरात लवकर के वाय सी करा असे आव्हान देण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचं, के वाय सीसाठी मुदतवाढ भेटेल की नाही या संदर्भात स्पष्ट झालेलं नाही. आणि जरी के वाय सी केली नाही, अठरा नोव्हेंबरपर्यंत के वाय सी करायला सांगितलेलं आहे. जरी के वाय सी केली नाही तर नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही बरं, त्यामुळे के वाय सी करा. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तीन हजार रुपये वाटप, अजून काहीच वाटप नाही बहिणींनो. वाटप सुरू होईल ते म्हणजे चार डिसेंबरनंतरच, चार डिसेंबरनंतरच आता, कारण अजून के वाय सीसाठी तुम्हाला सांगितलं जात आहे, त्यामुळे हप्त्याचा आता काही विषय नाही. हप्ता तुम्हाला डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. परंतु आता तुम्ही सर्वांनी के वाय सी कंप्लीट करा. ओके, अपडेट आल्यावर सांगतो तुम्हाला सर्व काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या पण छोट्या मोठ्या अपडेट असतात सर्व माहिती मी तुम्हाला सांगत असतो. एक एक अपडेट एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगत असतो. चला, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.